नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, पीक विम्याची भरपाई सोमवारी थेट खात्यात येणार. दोन हजार बावीस ते रब्बी दोन हजार चोवीस आणि पंचवीसची भरपाई मिळणार. मित्रांनो, एकूण तीन वर्षांची पीक विम्याची भरपाई जी आहे ती आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु पात्र शेतकरी कोणकोणते आहेत, कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधीपर्यंत ही रक्कम जमा होणार होणार आहे, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणारच आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. अर्ध्यावरती व्हिडिओ सोडून गेलात तर ही अपूर्ण माहिती तुमच्यासाठी नुकसानदायक नक्कीच ठरणार आहे. तर चला, जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, राज्यातील अनेक शेतकऱ्यांना खरीप दोन हजार पंचवीसपासून वेगवेगळ्या हंगामातील भरपाई मिळाली नाही. तसेच खरीप दोन हजार चोवीसमधील वेगवेगळ्या ट्रिगरमधील भरपाई अद्याप थकीत आहे. रब्बीची भरपाई शेतकऱ्यांना अद्याप देण्यात आलेली नाही. मात्र आता सोमवारी शेतकऱ्यांच्या खात्यात ही सर्व भरपाई जमा केली जाणार आहे. त्यासाठी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी एक कार्यक्रम आयोजित केला आहे. पीक विम्याच्या भरपाई थकीत असल्याने शेतकऱ्यांनी वेळोवेळी आंदोलने केली. काही शेतकऱ्यांना खरीप दोन हजार बावीसपासूनची भरपाई मिळालेली नाही. वेगवेगळ्या हंगामातील भरपाई काही कारणास्तव कंपन्यांनी दिलेली नाही. तसेच खरीप दोन हजार चोवीसमधील काढणी पश्चात आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाईची रक्कम अनेक शेतकऱ्यांना मिळालेली नाही. राज्य आणि केंद्र सरकारने विमा कंपन्यांना आवश्यक विमा हप्ता आणि अनुदान देऊनही कंपन्यांनी शेतकऱ्यांना भरपाई दिली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये रोष निर्माण झाला आहे. राज्य सरकारने आपल्या हिश्श्याचा विमा हप्ता न दिल्याने विमा कंपन्यांनी जुलैपर्यंत शेतकऱ्यांची भरपाई थकीत ठेवली होती. पण राज्याने आपला हप्ता जुलैमध्ये दिल्यानंतरही कंपन्यांनी भरपाई दिली नाही. त्यामुळे आता थेट केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी याची दखल घेत अकरा ऑगस्ट रोजी भरपाई थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे ठरविले आहे. सोमवारी राजस्थानातील झुंझुन झुंझुनू येथे कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमास केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा उपस्थित राहणार आहेत. यासाठी केंद्र शासनाने विमा कंपन्यांसाठी खास सूचना दिल्या आहेत. यात विमा दाव्याची रक्कम मंजूर करणे, दाव्याची तयारी करणे, थेट खात्यात पैसे जमा करण्यासाठी दाव्यावर डिजिटल स्वाक्षरी करणे याचा समावेश आहे. विमा कंपन्यांनी सर्व प्रक्रिया ठरवलेल्या तारखेनुसार पूर्ण कराव्यात अशा सूचना देण्यात आल्या आहेत. राज्य सरकारांनीही शेतकऱ्यांना सोमवारी विमा भरपाई देण्यात राज्याच्या हिस्साचा विमा हप्ता किंवा अनुदानामुळे अडचणी येणार नाही याची खबरदारी घेण्याच्या सूचना केल्या आहेत. एका क्लिकवर सर्व रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल याची तयारी राज्य सरकार आणि विमा कंपन्यांनी करावी अशाही सूचना केल्या आहेत. त्यामुळे विमा भरपाईची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या अकरा तारखेपासून म्हणजेच उद्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकूण तीन वर्षांच्या पीक विम्याचे पैसे जमा केले जाणार आहेत आणि नक्कीच हे आनंदाची बातमी आहे. अपेक्षा करतो ही माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.